नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. उद्या बुधवार कामिका एकादशी आहे. त्या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. भगवान विष्णू हे उपेंद्र अवस्थेत असतात. भगवान श्री हरिविष्णू आणि भगवान शंकर यांची सेवा जर आपण या दिवशी केली, उपासना केली किंवा काही उपाय देखील केले तर आपल्याला यांचे पुण्यफळ प्राप्त होत असते आणि आशीर्वाद देखील मिळत असतो. आपल्या कितीही कठीण इच्छा असतात ते देखील पूर्ण होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी उपासाला खूप महत्त्व आहे. आषाढी एकादशीचा जसा उपवास आहे तसा कामिका एकादशीचा सुद्धा उपवास आहे. तुम्ही या दिवशी व्रत करू शकता. लहान मोठे सर्वांनी हा उपवास देखील करायचा आहे. आपल्याला कोणताही त्रास होत असेल, जसं की आजारपण असेल, काही नजर दोष असेल, शत्रुपीडा असेल, काही असेल तर या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळणार आहे आणि याचा अनुभव देखील तुम्हाला येणार आहे. या दिवशी आपण भगवान श्री हरिविष्णूची मनोभावे सेवा करायची आहे आणि काही मंत्र जप सुद्धा करायचे आहे. या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम 11 वेळा बोलायचं आहे. तुम्हाला सकाळी जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल त्याला अभिषेक करायचा आहे किंवा विष्णूची मूर्ती असेल त्याचा देखील अभिषेक करायचा आहे आणि ज्या त्यांना प्रिय वस्तू आहेत ते देखील अर्पण करायचे आहे. म्हणजेच पिवळ्या फूल किंवा पिवळी मिठाई किंवा तुळशीचं पान असे काही तुम्हाला अर्पण देखील करायचं आहे आणि विष्णू सहस्त्रनाम देखील तुम्हाला या दिवशी बोलायचं आहे. तर आपण कोणता उपाय आहे किंवा कोणतं झाडाचं पान आहे ते आपण घरात आणायचं आहे. सकाळीच तुम्ही हे झाडाचं पान घेऊन या. करोडपती तुमची इच्छा आहे बनायची तर तुम्ही या उपायाने तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. तुमच्या 7 पिढ्याचे दरिद्रसुद्धा नष्ट होणार आहे. तर आपण पाहूयात कोणता उपाय आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात कोणता हा उपाय आहे. तर हा उपाय म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. मनोभावे तुम्हाला पूजा करायची आहे, म्हणजे तुम्हाला श्री हरिविष्णू असेल तर त्यांची मनोभावे पूजा करायची आहे. सर्व देव स्वच्छ देखील धुवायचे आहेत, त्यांना आंघोळ घालायची आहे. फुलं पान सर्व काही जे आपण नियमात असतात आपल्या, म्हणजेच उपवास करत असतो त्यावेळेस आपण जी सेवा करत असतो ते सर्व काही करायचं आहे. त्याच्यानंतर अगरबत्ती धूप लावायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुम्हाला हा उपाय सकाळी करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. तर तुम्ही लावल्यानंतर तुळशीला देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या दिवशी तुळशीचं पान तोडायचं नाही, तर आपल्याला या दिवशी सकाळीच घरामध्ये तुळशीचं पान आणायचं आहे. म्हणजे तुम्हाला सकाळी तुळशीचं पान तोडायचं नाही. तुम्ही खाली पडलेलं किंवा आदल्या दिवशी म्हणजे आज तुम्ही हे तुळशीचं पान तोडून ठेवू शकता. जर तुम्ही ठेवलेले असेल श्री हरिविष्णूचे अर्पण करण्यासाठी तर तुम्ही त्याच्यातलं एक पान तुम्ही घेऊ शकता.
त्याच्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ गंगाजलने किंवा स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. धुतल्यानंतर तुम्हाला या पानांचा उपाय करायचा आहे. म्हणजे कुंकू आणि पाणी मिक्स करून तुम्हाला याचा टिलक करायचा आहे. टिलक केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. एका प्लेटमध्ये जे कुंकू आणि पाण्याचं तुम्ही टिलक केलेलं आहे त्या टिलकने तुम्हाला त्या डिशमध्ये स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर जी तुम्ही पान घेतलेलं आहे स्वच्छ केलेलं तुळशीचं पान, त्या पानावरती तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला नोकरीमध्ये प्रगती तर थोडक्यात तुम्हाला तेवढी लिहायची आहे, किंवा पतीची प्रगती किंवा dhanprapti तेवढीच तुम्हाला दोन शब्दात तुम्हाला लिहायचं आहे, किंवा मुलांची प्रगती किंवा कुटुंबाची प्रगती तुम्हाला अशा प्रकारे तिथं तुळशीच्या पानावरती तुम्हाला इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला जी डिशमध्ये तुम्ही स्वस्तिक काढलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेतल्यानंतर तांदळावरती तुम्हाला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. 1 रुपयाच्या नाण्यावरती तुम्हाला हे जे पान तुमची इच्छा लिहिलेलं पान आहे ते पान ठेवायचं आहे आणि तुम्हाला अख्ख्या शाबूत लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा तुम्हाला या पानावरती म्हणजे तुळशीचं जे पान आहे त्याच्यावरती तुम्हाला शाबूत अख्ख्या लवंगा न तुटलेल्या किंवा खराब न झालेल्या पूर्ण फुल असलेल्या अशा लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोनच फक्त लवंगा तुम्हाला या पानावरती ठेवायच्या आहेत. या पानावरती ठेवल्यानंतर तुम्हाला अक्षदा किंवा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर पिवळे फूल किंवा पिवळी मिठाई अर्पण करायची आहे आणि तुम्हाला हे तुमच्या देवाच्या समोर एका पाटावरती तुम्हाला हे उपाय देखील करायचा आहे. तुम्ही स्वच्छ पाटावरती कपडा अंथरून त्याच्यावरती जी प्लेटमध्ये आपण हे सर्व ठेवलेलं आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि याची मनोभावे पूजा करायची आहे. म्हणजेच फुलं अर्पण करायचे आहे किंवा काही मंत्रसुद्धा म्हणायचे आहेत. तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तुम्हाला ही तुम्ही जी सेवा करत आहे त्यावेळेस तुम्हाला श्रीसुतक पठण करायचं आहे. श्रीसुतक पठण केल्यानंतर अजून एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, ती म्हणजे विष्णू सहस्रनाम तुम्हाला 11 वेळा बोलायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला त्या जी तुम्ही तुळशीचं पान आहे त्या पानांना तुम्हाला जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. आणि परत नंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला रात्रभर हे असं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येतो गुरुवार. गुरुवार हा श्री विष्णूंना समर्पित आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा गुरुवारी हा उपाय आणखी एक करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला जी तुम्ही पान घेतलेलं आहे, 1 रुपयाचं नाणं आहे आणि अख्खी लवंग आहे किंवा तांदूळ घेतलेला आहे, त्या तांदळामधले तुम्हाला अख्खे शाबूत तांदूळ घ्यायचे, म्हणजे तुम्हाला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत 11 तांदूळ घ्यायचे आहेत, 1 रुपयाचं नाणं, तुळशीचं एक पान आणि 2 लवंगा जे आपण उपाय केलेला होता तो घ्यायचा आहे आणि लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला हे सर्व वस्तू तुम्हाला बांधून ठेवायच्या आहेत. तुम्हाला हे पोटली बांधल्यानंतर जी तुमची तुळस आहे ते तुळशीची फांदी आहे म्हणजे जाडसर फांदी आहे, त्या फांदीला तुम्हाला हे बांधायचं आहे. हे बांधल्यानंतर सकाळी आपण ज्यावेळेस तुळशीची पूजा करतो त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ते इच्छित फळ म्हणजे तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी तुम्ही तुळशीच्या फांदीला हे पोटली बांधायची आहे आणि तुळशीला 11 प्रदक्षिणा घालत असताना विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला बोलायचं आहे. हे बोलल्यानंतर तुम्ही प्रदक्षिणा 11 घातल्यानंतर तुम्ही परत ही पोटली तशीच ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पोटली ठेवायची आहे. तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ही पोटली तुम्हाला वाहत्या पाण्यात देखील सोडून द्यायची आहे किंवा तुम्ही तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर एखाद्या झाडाच्या मुळात देखील टाकू शकता. असा हा उपाय आहे. तुम्ही उद्या बुधवारी कामिका एकादशी दिवशी नक्कीच तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या सर्व काही अडचणी, काही तुम्हाला इच्छा आहे ते संपूर्ण अडचणी दूर होणार आहेत आणि इच्छा देखील तुमच्या पूर्ण होणार आहेत. तर आजची जेवढी झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.